आज मी बनवत आहे संक्रांती स्पेशल तिळगुळाचे लाडू, तेही एकदम सोप्या पद्धतीने. मी लक्ष्मी, माझ्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. संक्रांती म्हटली तर आपण तिळगुळाचे पदार्थ बनवतोच, तर एकदम सोप्या पद्धतीने तिळगुळाचे लाडू कसे बनवायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात. त्यासाठी मी येथे अर्धा किलो इतके तीळ घेतलेले आहे आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे. आता मी येथे तीळ भाजून घेत आहे. तीळ भाजले आहेत हे कसे कळावे म्हणजे ते जे तीळ आहेत भाजल्यानंतर तडतड असं उडल्यासारखे देखील होतात आणि थोडीशी त्याची जाडी देखील वाढते. अशा प्रकारे मी येथे तीळ भाजून घेत आहे. तीळ भाजून झाल्यानंतर यामध्ये मी शेंगदाणे देखील भाजून घेणार आहे. मी येथे शेंगदाण्याचा थोडा वापर केलेला आहे, म्हणजे असे केल्यानेच आपले लाडू छान होतात. जास्ती केला तर याची तिळापेक्षा शेंगदाण्याची चव जास्ती लागेल. या प्रकारे मी दोन्ही देखील भाजून घेतलेले आहे. आता याचा आपल्याला पावडर बनवून घ्यायचा आहे. पावडर असं जास्ती काही नाही, थोडंसं दरदरा आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. आधी मी इथे तीळ वाटून घेणार आहे. जास्ती वेळ देखील लागणार नाही वाटायला, फक्त एकदा फिरून आपल्याला साईडला काढून घ्यायचं आहे. म्हणजे मध्ये थोडेसे तीळ देखील राहिले पाहिजेत. तुम्ही बघू शकता येथे अशा प्रकारे मी येथे पावडर देखील बनवून घेतलेला आहे. एकदम चविष्ट असे हे तिळगुळाचे लाडू बनतात. आपण कितीही दिवस याला स्टोअर करू शकतो आणि खूपच टेस्टी देखील बनतात. मी येथे तीळ पूर्ण वाटून घेतलेले आहे. त्याचबरोबर मी येथे शेंगदाणे देखील वाटून घेणार आहे. त्याआधी मी याची वरचे साल काढून घेतलेले आहे. आता याला मिक्सरमध्ये घालून फक्त दरदरा असं वाटून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता येथे थोडे थोडे शेंगदाणे देखील राहिलेले आहेत. खूप छान असा टेस्ट येतो अशामुळे. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर मी येथे गुळाचा पाक बनवून घेणार आहे. आपण जितके तीळ घेतो त्याच मापाने आपल्याला गूळ देखील घ्यायचा आहे. त्यामध्ये मी फक्त दोन चमच इतकं तूप घालत आहे. आता याचा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. यामध्ये थोडंसंही पाण्याचा वापर करायचा नाही. बघू शकता येथे याला हाय फ्लेमवर मी याचा पाक बनवून घेत आहे. आणखीन तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा व माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर देखील क्लिक करा. येथे आता पाक बनवून रेडी आहे. तुम्ही बघू शकता येथे मी येथे पाण्याचा वापर थोडासाही केलेला नाही. असे केल्याने एकदम मस्त असे खुसखुशीत लाडू बनतात. आपला हा पाक बनला आहे की नाही त्यासाठी आपण येथे एक थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये हे पाक घालून घ्यायचं आहे. पाक घातल्यानंतर आपल्याला कळतो की हे झालेलं रेडी झालेलं आहे की नाही. बघू शकता येथे आता बघू शकता पाण्यात घातल्यानंतर एका जागी होत आहे आणि एकदम कडक देखील होत आहे.
आता हे जे पाक आहे ते इथे पावडरमध्ये घालून घ्यायचं आहे. मी इथे थोडीशी इलायची पूड घातलेली आहे, त्याचबरोबर मी इथे पाक घालून घेत आहे. हे जे मिश्रण आहे जे आपलं गरम राहीपर्यंत आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतर याचे लाडू बनणार नाहीत, त्यासाठी पटपट याचे लाडू बनवून घ्यावे लागतील. जर तुम्हाला याचे लाडू पटपट बनवायला आले नसतील तर तुम्ही एका पातेल्यामध्ये उकळतं पाणी घेऊन त्यावरती हे जे प्लेट आहे त्यावरती ठेवून तुम्ही हलक्या हाताने हे बनवून घेऊ शकता. नाहीतर दोघे तिघे मिळून बनवला तर पटपट होऊन जातील. जास्ती वेळ ठेवला तर हे सुकल्यासारखे होतील आणि लाडू बनणार नाहीत. त्यासाठी याला पटपट बनवून घ्यायचं आहे. जर असे बनवू शकला नसेल तर तुम्ही माझी ही टिप्स वापरा. म्हणजे एका पातेल्यामध्ये उकळतं पाणी ठेवायचं आणि त्यावरती हे प्लेट ठेवला तर शेवटपर्यंत आपलं हे जे मिश्रण आहे गरम राहील आणि आपले लाडू छानपैकी बनवून तयार होतील. मी इथे एक एक करून बनवून घेत आहे, तुम्ही बघू शकता इथे माझ्या शेजारी ताईंनी मला मदत केली होती म्हणून मी पटपट असे लाडू बनवून घेतलेले आहे. मी एकटी जर बनवले असते तर ते टिप्स नक्की वापरले असते. तुम्ही देखील दोघी तिघे असाल तर असे बनवला तर नक्की चालेल. मी ते एक एक करून हे लाडू बनवून घेतलेले आहे. माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमचे कमेंट्स माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि तुम्ही कसे बनवतात तेही सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद.